राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंखे यांची नाशिक ग्रामीण येथे नुकतीच बदली झाली आहे. त्यांच्या बदलीचं वृत्त समजताच शहरातील ग्रामस्थ, राजकीय मान्यवर तसेच पोलीस कर्मचारी यांच्या वतीनं त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच आयोजित निरोप समारंभावेळी अनेकांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वाचं कौतुक केलं. शहरातील शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंखे यांनी केलेलं काम हे वाखाणण्याजोगं असून शहरातील जनता त्यांचं काम कधीही विसरणार नाही. सामान्य कुटुंबातील साळुंखे यांनी कठोर परिश्रमानंतर आपलं शिक्षण पूर्ण केलं असून काम करताना जनतेसोबत त्यांचे नेहमीच सौहार्दपूर्ण संबंध राहिलेत. त्यांच्या भावी कारकिर्दीस शुभेच्छा देताना माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ यांनी त्यांच्या कार्याचं कौतुक केलं.
मत व्यक्त करताना ते एकाच पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना एकमेकाला शुभेच्छा देणं त्यांचं कामच असतं. पण ज्या वेळेस शुभेच्छा देण्यासाठी गावातील सर्वसामान्य नागरिक एखाद्या अधिकाऱ्याची बदली झाल्यानंतर येतात, त्यावरून असं कळतं की तो अधिकारी गावामध्ये सर्वांशी चांगले सलोख्याचे संबंध ठेवून गावामध्ये शांतता कशी राहील अशा प्रकारचं उत्तम काम या एक वर्षाच्या काळामध्ये साळुंखे साहेबांनी केलेलं आहे. बरेचसे मित्र त्यांनी या ठिकाणी माझ्यासारखे जोडलेले आहेत. त्या माध्यमातून त्यांना वारंवार आम्ही सुद्धा सहकार्य करायचो की कुठं काय घडणार आहे, कुठं काय होणार आहे. त्या पद्धतीनं त्यांनी राहत्यामध्ये आम्ही फोन केल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थितरित्या गावामध्ये शांतता कशी राहील, क्राईम कसं कमी होईल या दृष्टीने त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून आमच्या राहता शहराच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी राहतेकरांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा.
तसेच पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण आणि माजी नगरसेवक दशरथ तुपे आदींनीही त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या.
यांची अहिल्यानगर ते नाशिक ग्रामीण अशी प्रशासकीय बदली झाल्याने पोलीस स्टेशनच्या वतीने एक छोटेखानी सत्कार आज सायंकाळी करावा असा माझा मानस होता. काल साळुंके साहेब ज्यावेळेस आले माझ्याकडे आणि मला म्हणाले की साहेब मला सोडा, अनेक अधिकारी जाऊन तिकडे हजर होत आहेत आणि इच्छेप्रमाणे पोस्टिंग मिळणार नाही. नशिबाने त्यांना कोणतेही प्रयत्न न करता त्यांना स्व जिल्ह्यात बदली मिळालेली आहे. इथूनही घर जवळ होतं, परंतु ते अजून घरी चालले आहेत. साळुंके साहेबांना पुढील वाटचालीस मी सर्व पोलीस स्टेशनच्या वतीनं शुभेच्छा देतो.
दक्ष अधिकारी सन्माननीय नितीनजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय किरणजी साळुंके साहेब यांचा या ठिकाणी बदली होत आहे अहिल्यानगर ते नाशिक. खरं तर बघितलं पोलीस स्टेशन म्हटलं की लोक इथं यायला घाबरत्या, मात्र आपलं राहता पोलीस स्टेशनचं भाग्य असं आहे इथं येणारा प्रत्येक अधिकारी, प्रत्येक कर्मचारी हा अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करतो, नागरिकांना सहकार्य करतो. त्यामुळे नागरिक आणि पोलीस स्टेशनमध्ये एक चांगली प्रकारची या ठिकाणी मैत्री आहे. या ठिकाणी लोक ढोल वाजून सुद्धा राहत्यातून आम्ही वाटे लावलेले, म्हणजे एवढं कारभार या ठिकाणी पोलीस स्टेशनचा चांगला आहे. आणि खरं तर बघितलं साळुंखे साहेबांचं भाग्य असं आहे, राहता तर छोटा आहे, मात्र तुम्हाला रा-, नाशिक ग्रामीण भेटलं आणि पुढच्या वर्षी कुंभमेळा आहे, तुम्हाला सगळे साधू संतांची भेट होईल. तिकडे एखादी माळ घाला महाराजांच्या हस्ते, चांगलं कुंभमेळ्याला मदत करा, महाराजांच्या हस्ते एखादी माळ घाला. आणि मी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राजू गांगुर्डे, गोकुळ मोगले आणि पोलीस कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. निरोप समारंभामुळे भारावून गेल्याचं पोलीस उपनिरीक्षक किरण साळुंखे यांनी सांगितलंय.
पोलीस उपनिरीक्षक चव्हाण साहेब व येथे जमलेले ग्रामस्थ यांनी मला जो आज सन्मान दिला आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. माझा <clears throat> राहाता पोलीस स्टेशन येथे जो काही आठ महिन्याचा कार्यकाळ होता, त्या आठ महिन्याच्या कार्यकाळामध्ये राहत्याचे ग्रामस्थ तसेच आमचे पोलीस स्टाफ जो आहे यांच्यासोबत जे वातावरण तयार झालेलं होतं मैत्रीचं, म्हणजे एकदम सहकार्याचं वातावरण होतं. तसेच आमचे जे पोलीस स्टाफ म्हणजे स्टाफ स्टाफ म्हणून नव्हता, ते एक मित्रासारखं नातं तयार झालेलं होतं आमचं. तरी त्यांनी जे आतापर्यंत सहकार्य केलं, मी कधी मदत मागितल्यानंतर कोणीच नाही म्हटलं नाही मला इथे पोलीस स्टेशनला. तसेच गावकरी या सर्वांची जो जे मला सहकार्य भेटलंय त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. तर <clears throat> मला दिलेल्या आजच्या ज्या सन्मानानिमित्त मी सर्वांचे आभार मानतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.